काय तुम्हाला सुद्धा झटपट होणारं पण पौष्टिक असं काहीतरी पाहिजे? तर चला मग आज आपण झटपट तयार होणारी भरपूर साऱ्या भाज्या वापरून तयार झालेली दाल खिचडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. व्हेजिटेबल दाल खिचडी बनवण्यासाठी येथे मी अर्धी वाटी तांदूळ व अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही येथे मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुरीच्या डाळीचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. डाळ व तांदूळ कुकरमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण या कुकरमध्ये अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गाजर, अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, एक छोटी वाटी वाटाणे. येथे मी या भाज्यांचा वापर करत आहे. तुम्हाला ज्या कोणत्या भाज्यांचा वापर करायचा असेल त्यामध्ये तुम्ही करू शकतात. आता आपण या कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या कुकरमध्ये 1 टीस्पून हळद व चवीपुरते मीठ टाकून घेऊ. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता आपण या कुकरचे झाकण लावून या कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता जोपर्यंत आपली डाळ व तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊ. आता इथे मी एका फ्राय पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी छान प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून जिरे, हाफ टीस्पून हिंग, एक सुकी लाल मिरची व एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी दाल खिचडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या टोमॅटोला छान असा मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. 2 मिनिटं टोमॅटो चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलू लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आलू लसूणची पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
1 मिनिटानंतर आता आपल्या आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून किचन किंग मसाला. सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 1 मिनिटापर्यंत हे मसाले चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिटानंतर आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. डाळ व तांदूळ शिजवताना आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण या पाण्याला छान असे उकळवून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर आता आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागले आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले डाळ व तांदूळ टाकून घेणार आहोत. डाळ व तांदूळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या खिचडीला 5 मिनिटं गॅसवर अशाच प्रकारे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण या खिचडीमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या खिचडीमध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकून घेऊ व पुन्हा एकदा हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली गरमागरम अशी व्हेजिटेबल दाल खिचडी बनवून तयार आहे. व्हेजिटेबल दाल खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.